Welcome to my channel. तर आज आपण नवीन काहीतरी रेसिपी करणार आहोत आणि ती आहे पनीरची भाजी. इथं मी शाही पनीर बनवलेलं आहे. तर हे पनीर मी माझ्या घरीच बनवलेलं आहे आणि घरच्या दुधापासून बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे एवढं पनीर घेतलेलं आहे आणि त्याला हळद आणि लाल तिखट लावून घेतलेलं आहे आणि 15 मिनटं ते ठेवून घेतलं बाजूला. आणि अशा प्रकारे इकडे कांदा, टमाटर, 2 हिरव्या मिरच्या, अद्रक घेतले आणि लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतले आणि तमालपत्र आणि लवंग आणि विलायची घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला आता छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि इकडे पाहू शकतात मी पनीर चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही फ्राय करून घेऊ शकतात. आणि त्याला जर थोडंसं लालसर कलर आलं की आपण त्याला काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत आणि हे तमालपत्र, लवंग, विलायची टाकायची आहे. आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपण अद्रक वगैरे त्यात लसूण वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लसूण ते टाकून घेतला आणि मिरची वगैरे हे जे आपण मी तुम्हाला दाखवले ते सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. टमाटर वगैरे सगळं टाकल्यानंतर त्याला थोडंसं झाकून ठेवून वाफवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि इकडे पाहू शकतात अशा प्रकारे छानपैकी आपलं हे सगळं टाकून झाले आणि चांगल्या प्रकारे त्याला आता आपण झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे आणि ते चांगलं मऊ होईल त्यासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. इकडे पाहू शकतात आता हे 5 मिनटं झालेले आहे आणि मी हे जे ताट झाकलं होतं ते काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी आपलं आता हे सगळं मऊ झालं आहे आणि हे आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. इकडे मी शाही पनीर मिक्स मसाला घेतला आणि ते दुधामध्ये 2-3 चम्मच टाकून घेतलेला आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे हे मिक्सरच्या डब्यात थोडं थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाटल्यानंतर थोडंसं त्यामध्ये पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्याने आपली ग्रेव्ही छान बनणार आहे, म्हणून आपल्याला थोडंसं पनीर किंवा काजू पण टाकू शकतात तुम्ही. अशा प्रकारे मी इथं पनीर टाकलेलं आहे आणि इकडे पाहू शकतात आता आपण कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची. तेल आपण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं तेल लागतं तुम्ही भाजीला तेवढं वापरतात तेवढं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडले की आपण त्यानंतर तमालपत्र टाकायचं एक. अशा प्रकारे छानपैकी आपल्याला हे जे आपण मिक्सरमधून वाटून घेतलं होतं ते त्यात टाकून घ्यायचं आहे सगळं आणि त्यानंतर ते चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं तेल सुटलं की त्यामध्ये लाल तिखट चवीनुसार जे आपण किती तिखट खातो त्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकतात आणि हळद टाकायची थोडीशी आणि चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं. इकडे पाहू शकतात माझं छानपैकी मिक्स करून घेणं आहे आणि त्याला बघा साईडनं कसे तेल निघत आहे. इकडे पाहू शकतात आता कलर त्याचा चेंज होणार आहे. इकडे पाहू शकतात. आणि त्यानंतर मी जे मसाला घेतला होता शाही पनीर मसाला, ते त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याला थोडंसं मी भाजून घेणार आहे. त्यानंतर त्याचा कलर पण बघा तुम्ही किती छान बनणार आहे. अशा प्रकारे हे आपली ग्रेव्ही तयार होणार आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते तेवढी तुम्ही बनवून घेऊ शकतात. आणि त्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलं आहे त्याला 2 मिनटं. अशा प्रकारे 2 मिनटानंतर जे झाकून ठेवलं होतं ते झाकून काढलं आणि अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि ते मला ही एवढी ग्रेव्ही पुरणार नव्हती, त्यामुळे मी थोडंसं त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे त्याला मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. अशा प्रकारे हे आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. आणि पनीर वगैरे मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. अशा प्रकारे छान आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला.